गेल्या काही दिवसांपासून जय गो जयकुमार गोरेंच्या विरोधात हक्कभंग यावा यासाठी अध्यक्ष महोदयांना मी बऱ्याच वेळा भेटलो, पण आम्हाला असं कळतंय की मंत्री महोदय गोरे साहेब हे कदाचित मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसला जाऊन बसून कुठंतरी प्रेशर आणत आहेत, म्हणून प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक आमदाराला हक्कभंग आणण्याचा जो अधिकार असतो, नाहीतर त्याच्यावर बोलून द्यायचा जो अधिकार असतो, तो त्या ठिकाणी एका विरोधी पक्षातल्या आमदारांना तो त्या ठिकाणी बजावता येत नाही. मी गेल्या वेळेस आपल्या सर्वांना सांगितलं होतं की जेव्हा एका महिलेला न्याय मिळावा यासाठी इथं असणाऱ्या एका महिला पत्रकारांनी त्या ठिकाणी तो मुद्दा मांडला, त्यानंतर माझा हक्कभंग झाला, पण ते असताना आम्ही लढत राहिलो. त्यानंतर काही प्रकरणं जयकुमार गोरेंची ही माझ्यापर्यंत तिथे असणाऱ्या लोकांनी पाठवली, ती थोडक्यात आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मी वाचून दाखवतो. गोरे हे जे आमदार आहेत आणि आता मंत्री आहेत, तर त्यांनी त्यांच्या भागामध्ये त्यांच्या कॉलेजला जायला रस्ता मिळावा यासाठी मातंग समाजाच्या व्यक्तीला जे काही वर्षांपूर्वी वारले होते त्यांना जिवंत करून त्यांचा खोटा आधार कार्ड त्या ठिकाणी बनवून खोटा फोटो लावून त्यांना परत एकदा जिवंत केलं आणि तिथं अधिकाऱ्यांपाशी म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये पशी त्या खोट्या व्यक्तीला घेऊन जाऊन स्वतः गोरे भाऊ त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ती जमीन त्यांच्या नावाली त्या ठिकाणी करून घेतली. मृत व्यक्तीचे नाव पिराजी भिसे असं त्या ठिकाणी होतं. गट नंबर सातशे एकोणऐंशी एकोणसत्तर. त्याच्याच बरोबर गोरे यांनी भिसे यांसोबत करारनामा कधी केला? अकरा डिसेंबर दोन हजार वीस. पिराजी भिसे मृत्यू मृत मृत आहेत, त्यांचा मृत्यू कधी झाला तर आठ ऑक्टोबर दोन हजार सोळा. आणि मग अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मृत दाखवून, म्हणजे हा तो पुरावा त्या ठिकाणी आहे, त्यांचा ते मृत मृत प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आहे. आणि मग याच्यासाठी त्यांचा परिवार, भिसे परिवार हा कोर्टापर्यंत त्या ठिकाणी गेला, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तो लढत आहे. पण याच्या खोलामध्ये आपण जर गेलं तर अतिशय वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला जाणवतात. याच्यामध्ये तर आपण जर बघितलं तर गोरेंनी त्यावर आधार कार्डमध्ये संजय कृष्णा काटकर या व्यक्तीचा फोटो लावला, म्हणजे हा कार्यकर्ता गोरेंचा आणि भिसे आहेत असं म्हणून दाखवलं आणि मग पुढची कारवाई त्या ठिकाणी त्यांनी तिथं केली. आता याच्यामध्ये खोटी सही म्हणजे जे भिसे होते त्यांना इंग्लिश जमत नव्हतं, अशिक्षित होते, अंगठा त्या ठिकाणी वापरायचे, पण नवीन व्यक्तीला भिसेंच्या नावाला जे पुढं केलं त्यांनी इंग्लिशमध्ये सही केली. अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असताना सुद्धा त्या भिसे परिवाराला दुर्दैवाने न्याय मिळत नाही. याच्यामध्ये झालं असं तर एकतर अट्रॉसिटीचा कायदा या ठिकाणी लागू होतो आणि याच्यातच जेव्हा हा विषय म्हणजे लोअर कोर्टमध्ये गोऱ्यांच्या बाजूला एका दिवसामध्ये त्या ठिकाणी निकाल दिला गेला, त्यांना बेल दिली गेली. हा विषय जेव्हा हायकोर्टाला त्या ठिकाणी कळाला तेव्हा तिथं जे न्यायाधीश होते ज्यांनी बेल दिली होती गोरेंना, त्यांचं डिमोशन तिथं हायकोर्टली तिथं केलं. म्हणजे गोरे हे काय लेवलला तिथं फिरवाफिरवी करू शकतात, म्हणजे न्यायालयामध्ये सुद्धा करू शकतात, हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना कळतं. अनुसूचित जमातीचे कुटुंब आपली वडील पार्जित जमीन वाचवण्यासाठी संघर्ष करत असताना सरकार मात्र तिथं कुठेही काही कारवाई करताना आपल्या ठिकाणी दिसत नाही. हा एक विषय आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर तीन कोटी पंचवीस लाख रुपये हे कोविड काळामध्ये गोरेंनी त्यांचं जे कॉलेज आहे मायणी मेडिकल कॉलेज, हे मायणी मेडिकल कॉलेज सुद्धा त्यांचं कॉलेज नाही, देशमुख परिवाराचं कॉलेज आहे. पण देशमुख परिवारावर अनेक अडचणी आणल्यानंतर त्याच्यामध्ये अध्यक्ष हे आता गोरे झालेले आहेत. ईडी सुद्धा देशमुख परिवाराच्या विरोधात लावली होती आणि मग आता कुठंतरी त्या कॉलेजवर कब्जा हा गोरे कुटुंबियांनी तिथं केलेला आहे. हा विषय आहे करोना काळातला घोटाळ्याचा. आता ह्याच्यामध्ये झालं असं होतं, तुम्हाला माहित असेल की महाविकास आघाडीच्या काळामध्ये करोनाचा काळ त्यावेळेस असताना सामान्य लोकांना मदत व्हावी यासाठी अनेक त्या ठिकाणी योजना आणल्या होत्या. महात्मा फुले जीवनदायी योजनेच्या अंतर्गत तिथं अनेक जे हॉस्पिटल आहेत ते रजिस्टर केले गेले होते. पण त्यावेळेस आपल्याला व्यक्तिगत भेटता येत नाही, जाता येत नाही म्हणून ऑनलाईन सिस्टम आपण सुरू केली होती. आणि त्याच्यातच या संधीचा फायदा घेत गोरेंनी बऱ्याच त्रुटी कॉलेजमध्ये असताना सुद्धा त्यांचं कॉलेज त्या ठिकाणी जे हॉस्पिटल आहे ते रजिस्टर करून घेतलं. आणि रजिस्टर करून घेतलं खरं, पण यांनी केलं काय ते बघा की पहिल्या करोनामध्ये जे लोक मरण पावले होते त्यांना दुसऱ्या करोनाच्या लाटीमध्ये जिवंत केलं. जिवंत केल्यानंतर त्यांची नावं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी टाकली आणि याच्यात जर आपण बघितलं तर त्यांना परत एकदा जिवंत करून म्हणजे मृत व्यक्तींना जिवंत करून परत एकदा दुसऱ्या करोनाच्या काळामध्ये दाखवण्यात आलं. त्याच्याच बरोबर जर आपण व्हेंटिलेटरची कॅपॅसिटी दाखवली. त्यांच्याकडे सात व्हेंटिलेटर होते, गुणिले महिन्याला एक एक पेशंट दहा दिवस त्या व्हेंटिलेटरवर राहिला तर समजा सात पेशंट आपल्याला महिन्याला करू शकता करता येतात ना, ते एकवीस करता येतात. तर त्यांनी त्याच हॉस्पिटलमध्ये महिन्याला दोनशे दोनशे पेशंट दाखवले आणि कारण व्हेंटिलेटरवर पेशंट असेल तर चाळीस हजार रुपये तिथं एका पेशंटला मिळत असतात. आणि मग अशा व्यक्तींचं नाव वापरून जे जिवंत नाहीत त्यांच्या खोट्या सह्या तिथं केल्या गेल्या. एमओयू करताना गोरे यांनी सेहेचाळीस डॉक्टर दाखवले, स्टाफ दाखवले, पण त्याच्यामध्ये काही काहींची नावं परत एकदा रिपीट करून फक्त मोबाईल नंबर बदलला. आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं तर तिथं डॉक्टर सुद्धा नव्हते, फक्त डॉक्टरांच्या नावाचा आणि काही काही डॉक्टरांचा डबल डबल नावाचा वापर त्या ठिकाणी केला गेला होता. त्याच्याच बरोबर हे या लेवलला गेले. करोनाच्या काळामध्ये एखाद्या पेशंटला जर ये जा करायची असेल तर पन्नास रुपये हे एसटीचं भाडं म्हणून त्या ठिकाणी सरकारकडनं घेतलं जात होतं. त्याच्यावर सुद्धा मेलेल्या माणसांची खोटी सही करून तिथं पन्नास रुपये सुद्धा तिथं काढले गेले. अतिशय दुर्दैवी. आणि त्याच्याच बरोबर एक सर्टिफिकेट लागतं की मला चांगली सेवा तिथं मिळाली असं पेशंटकडनं लिहून घ्यावं लागतं. तर तिथं जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये त्या मृत व्यक्तीचं खोटं तिथं पत्र घेऊन की हो मला चांगली सेवा मिळाली असे सुद्धा कारनामे या ठिकाणी केले गेले. एबीजीच्या बाबतीत सुद्धा खोटा रिपोर्ट त्या ठिकाणी दिला गेला. हा विषय जेव्हा टोपे साहेबांना कळाला त्यांनी समिती फॉर्म केली, समितीने निकाल दिला की हो जे काय घडलं ते चुकीचं घडलंय आणि त्या हॉस्पिटलचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्यात आलं टोपे साहेबांच्या काळात. मग त्यानंतर एक महारथी मंत्री झाले म्हणजे आपले सावंत साहेब. ते मंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांना फक्त कुठेतरी अर्थव्यवहार केला की लगेच त्या ठिकाणी ते तिथं परवानगी देतात. आणि मग तिथं वेगळी समिती फॉर्म केली आणि मग राहिलेलं बिल सदुसष्ट लाख रुपयाचं क्लीन चिट देऊन त्या हॉस्पिटलला ते सुद्धा बिल तिथं काढलं. मग देशमुख परिवार हा जेव्हा तिथं ह्याच्याकडे राईट टू इन्फॉर्मेशन मध्ये आरटीई मध्ये आरटीआय मध्ये गेला तर तेव्हा या सरकारने त्याला उत्तर दिलं की अशी कुठलीही समिती त्या हॉस्पिटलला तिथं व्हिजिट केलं नव्हतं. म्हणजे व्हिजिट न करताना सुद्धा क्लीन चिट दिली, सदुसष्ट लाख रुपये तुम्ही काढले आणि मग तिथं जो सामान्य लोकांवर अन्याय झाला तो त्या ठिकाणी होत असताना हे सरकार त्या बाबतीत करत नाही. देशमुख परिवार डायरेक्ट सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टाने तिथं सांगितलंय की this is a unique case where no oral evidence is required. म्हणजे जिथं आपण फक्त बेसिक डॉक्युमेंट जे आहेत, जे मी मगाशी गट्टा त्या ठिकाणी आणला होता तो गट्टा जर आपण बघितला तर या गट्ट्यावर सुप्रीम कोर्ट म्हणतंय की या गट्ट्यातले जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत हे वाचले तर नक्कीच तिथं असणारे जे सर्व अध्यक्ष म्हणजे गोरे त्यांच्यावर आपल्याला कारवाई करता येईल, पण फक्त डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जाता येत नाही, म्हणून त्यांनी सांगितलं लोअर कोर्टात तुम्ही जावं. पण लोअर कोर्टात अडचण एवढीच आहे, पोलीस प्रशासनाकडनं कुठेही त्या ठिकाणी कुठलाही तपास योग्य पद्धतीने केला जात नाही. आणि दुर्दैव असं की तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांनी जे तिथं लोकल आहेत त्यांनी परत एकदा या हॉस्पिटलच्या विरोधात फक्त ऐंशी हजार रुपयाची केस केली आणि बाकी डायरेक्टरला त्याच्यात गुन्हेगार केलेला आहे. त्यामुळे हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत आणि हे दोन महत्वाचे मुद्दे पुढे येऊ नये, त्याच्याच बरोबर महिलेचा जो विषय झाला तो सुद्धा कुठेतरी दाबण्यात यावा यासाठी गोरे आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार हा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न फक्त स्वहितासाठी करतोय असं आपल्याला म्हणावं लागेल. जे वकील ज्या पीडित महिलेचे होते ते सुद्धा असं कळतंय की गोरेंच्या जवळचे आहेत आणि मग अशा पद्धतीने तिथं जी महिला आहे स्वतःच्या न्यायासाठी लढत आहे, खरात नावाचे पत्रकार हे सुद्धा स्वतःच्या न्यायासाठी लढत आहे आणि न्यायव्यवस्थेवर आमच्या सगळ्यांचा विश्वास असल्यामुळे आम्हाला नक्की वाटतं की नक्कीच या महिलेला आणि या पत्रकाराला सुद्धा येत्या काळामध्ये न्याय मिळेल. हे सगळे डॉक्युमेंट आम्ही करप्शन ब्युरोला त्या ठिकाणी, अँटी करप्शन ब्युरोला त्या ठिकाणी देणार आहे, मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवू आणि इतरही ठिकाणी पाठवू आणि हा मुद्दा सातत्याने त्या ठिकाणी आम्ही सर्वजण घेऊ आणि हा न्याय देशमुख परिवाराला सुद्धा, जो तिथं ज्यांचं ती संस्था आहे, भिसे परिवाराला सुद्धा, या महिलेला सुद्धा आणि खरात या सगळ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आणि परत एकदा मंत्री महोदय, अध्यक्ष महोदयांना तिथं भेटून माझं जे काही हक्कभंगचा विषय आहे तो आम्हाला त्या ठिकाणी मांडण्याची परवानगी द्यावी अशी विनंती सुद्धा आज त्या ठिकाणी मी करणार आहे.
सर, कुणाल कामरा यांनी पोस्ट केलेली आहे आणि आपल्या
देवाभाऊ तुमच्या पाठीशी आहेत म्हणून तर तुम तुम्हाला वाचवलं जातंय, पण शेवटी न्यायव्यवस्था आहे, आम्ही सर्वजण लोकांच्या बाजूने लढणारे आहोत, त्यामुळे तुमच्या पाठीमागे ठीक आहे शक्ती आहे, खूप मोठी शक्ती आहे, पण आम्ही स्व स्वतः त्या ठिकाणी प्रामाणिकपणे लढत आहोत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की तिथे असणारे लोक, जो कुठला परिवार आहे जो न्यायासाठी लढत आहे त्यांना न्याय मिळेलच, न्यायव्यवस्था आहेच, पण विरोधा विरोधी पक्षातले लोक म्हणून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी लढत राहू. मुंडे परिवारा मुंडेंच्या बाबतीत सुद्धा हाच विषय तिथे झाला होता, पण शेवटी तिथं असणाऱ्या देशमुख परिवाराला काही प्रमाणात न्याय मिळाला, पूर्णपणे मिळाला नाही. त्या देशमुख परिवाराला न्याय द्यायचंय, सूर्यवंशी परिवाराला न्याय द्यायचंय, या महिलेला द्यायचंय, खरातांना द्यायचंय. त्यामुळे गोरेंना कितीही अहंकार असला तर या अधिवेशनात नाही तर पुढच्या अधिवेशनात तरी का होईना हे सर्व विषय नक्कीच विरोधी पक्षाकडनं आम्ही सर्वजण या विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी मांडू.
सर, कुणाल कामराने काल एक इंस्टाग्राम पोस्ट केली आहे रात्री. त्या पोस्टमध्ये त्याने असं म्हटलं आहे की मी माफी मागणार नाही, कारण का जे अजित पवारांनी एकनाथ शिंदेबद्दल बोललं होतं तेच मी बोललो आहे. मी काय चुकीचं बोललो आहे नेमकं?
आता दादांनी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांबद्दल असंच काहीतरी बोलले होते असं आम्हाला कळालेलं आहे आणि ते व्हिडिओ काल सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पसरताना आपण सगळेजण बघू. आता मग काबरांनी जे त्या ठिकाणी म्हणलं, दादांनी जे काय म्हणलं, आता याचा तुम्ही तपासलं पाहिजे. पण महत्वाचं काय की आपण म्हणजे तुम्ही जर बघितलं, जेव्हा कंगना ज्या ऍक्ट्रेस आहेत त्यांच्या घरावर जेव्हा कारवाई केली गेली होती, त्यांनी त्या कंगना ऍक्ट्रेसनी काय म्हणलं होतं तर मुंबईला पाकिस्तानाची उपमा त्या ठिकाणी दिली. म्हणजे तसं बघितलं तर तिथं हा देशद्रोहाचा गुन्हा आहे आणि त्याच्यात एक लीगल कारवाई त्यांच्या घरावर तिथं केली होती. तेव्हाच देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असताना काय बोललं बोलले होते विरोधी पक्ष असताना, असं करून चालत नसतं, असं कोणावर तिथं दबाव आणला नाही पाहिजे, असं नाही केलं पाहिजे, तसं केलं नाही पाहिजे. आता आता जेव्हा त्यांच्यावरती वेळ आली तेव्हा त्यांनी काय सांगितलं की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या खाली कुणी त्या ठिकाणी दडलं नाही पाहिजे, असं बोललं नाही पाहिजे, असं केलं नाही पाहिजे. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांची सुद्धा दुटप्पी भूमिका आधी आणि आत्ता त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळते. आता कार्यालय हे त्या काबराचं नाही तर त्या व्यक्तीचं त्या ठिकाणी फोडलेलं आहे हे आपण सगळ्यांनी तिथं बघितलंय. तिथं सुद्धा पोलिसांना धक्काबुक्की झालेलं हे एफ I R मध्ये लिहिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला नागपूरला धक्काबुक्की होती तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी बोलता, आम्ही त्याचा विरोध करतो, पण काल पण धक्काबुक्की झाली, ज्यांनी धक्काबुक्की केली या लोकांवर तुम्ही काय करणार आहात का? त्यामुळे याच्यावर योग्य ती कारवाई ही झाली पाहिजे. एक चांगला संदेश हा लोकांपर्यंत गेला पाहिजे की सत्तेतले तुम्ही कार्यकर्ते असू नाही तर विरोधातले, न्याय सगळ्यांना समान आहे ही दाखवण्याची संधी आता या सरकारकडे आहे असं आम्हाला वाटतं.
वाल्मिक कराडला ज्या पद्धतीनं जेलमध्ये व्ही I P treatment दिली जात होती, तसाच प्रकार आता खोक्या सतीश भोसले बद्दल समोर आलेला आहे. व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यामध्ये जेलच्या आवारातच तो त्याच्या सगळ्या पोलीस अधिकारी असतील किंवा त्याचे सगळे पंटर त्याच्यासोबत बसून मांडी घालून जेवतोय, बिसलरीच्या बॉटलने हात धुतोय.
आता वाल्मिक कराडांच्या बाबतीत आम्हीच तो मुद्दा आणला होता की त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते आणि कदाचित आत्ताही दिली जाते. तसंच तो खोक्या कोण आहे त्यालाही व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते. आता कोरटकरला सुद्धा जेलमध्ये जेव्हा टाकलं जाईल तेव्हा कोरटकरला दिली जाणार आहे. म्हणजे हे सगळे कार्यकर्ते सत्तेतल्या लोकांचे आहे, फक्त लोकांचा विरोध असल्यामुळे, लोकांनी हा विषय हातामध्ये घेतल्यामुळे त्यांना जेलला जावं लागलं आहे. आणि अशात जर अशी व्हीआयपी ट्रीटमेंट या सगळ्या गुन्हेगार लोकांना दिली जात असेल तर हे दुर्दैवी आहे. म्हणजे फक्त कार्यकर्ते आहेत आणि जेलमध्ये गेलेत म्हणून त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट देत असाल तर अप्रत्यक्षपणे हे सरकार कुठेतरी गुन्हेगारांना सुद्धा पाठबळ देतं असं आपल्याला म्हणावं लागेल.
दोन हजार चौदाला जी युती तुटली, ती युती तुटण्यामागे युवराजचा मोठा हात होता. पाच जागांसाठी युवराज अडून बसला आणि त्यामुळे कौरवांची भूमिका घेऊन त्या ठिकाणी सारीपाटचा खेळ जो तो मोडला आणि म्हणून युती तुटली असं देखील एका इंटरव्ह्यूमध्ये.
आता इंटरव्ह्यूमध्ये ते काय म्हणतात हे मला तरी सांगता येणार नाही, पण अधिवेशनामध्ये बोलत असताना जेव्हा तिथं एक निवेदन केलं जातं त्याच्यामध्ये सुद्धा नागपूरचा विषय घ्या, देशमुख प्रकरण घ्या, सूर्यवंशी प्रकरण घ्या, तिथं बोलत असताना वेगळ्या वेगळ्या दिवशी वेगळ्या वेगळ्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून बोलल्या जातात. त्यामुळे आम्ही सुद्धा अधिवेशनामध्ये तिथं जेव्हा बसतो तेव्हा कन्फ्यूज होऊन जातो, लोक कन्फ्यूज होऊन जातात खरं काय घडलं. त्यामुळे एखाद्या नेत्याच्या वक्तव्यावर आपण किती विश्वास ठेवावा हे सुद्धा त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे.
तुषार खरात सध्या आतमध्ये आहेत आणि संबंधित महिलेला पण अटक झाली आहे. व्हिडिओ भागामध्ये मंत्री जयकुमार गोरे दौऱ्यावरती होते. त्यांनी त्या ठिकाणी असं एक वक्तव्य केलं होतं, सावध माझ्या टप्प्यात सावध टप्प्यात आल्याशिवाय मी कधी हात लावत नाही. एकंदरीतच या प्रकरणी जी महिला आरोप करत होती किंवा तुषार खरात होती, एकंदरीतच हे सर्व घडवून आणलेलं प्रकरण
हे बघा, जो देवकर देवकरच ना, देवकर नावाचा जो पी I नाही तर पोलीस अधिकारी आहे, हा गोरेंचा खास कार्यकर्ता आहे. दोन हजार नऊ का दहा मध्ये त्यांच्यावर त्या ठिकाणी बोलण्यात आलं होतं की देवकरांनी गोरेंचे पैसे पोलीसच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी नेले होते, म्हणजे कुठेतरी इलेक्शनला मदत त्या ठिकाणी केली होती. आता अरुण देवकर हा जो अधिकारी बघितला तर त्याच्यावर पिटा म्हणजे इमॉरल ट्रॅफिकिंग, अनैतिक देह व्यापार याच्यावर सुद्धा त्याच्यावर तिथं कारवाई तिथे झालेली आहे. पुण्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर आत्महत्येसाठी प्रेरित काही लोकांना केलं त्या व्यक्तीला केलं अशी सुद्धा गुन्हा त्याच्यावर त्या ठिकाणी दाखल आहे. अरुण देवकर ही व्यक्ती अतिशय चमत्कारिक आहे, नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीची आहे, फक्त दुर्दैवाने पोलिसांचा त्या ठिकाणी त्यांनी तिथं गणवेश घातलेला आहे. याच्यात जर आपण बघितलं तर ती महिला वकिला स्वतःच्या वकिलापाशी गेली होती. वकिलांनी फोन केला होता की आपल्याला यावं लागतंय, आपण एक छोटीशी चर्चा करू. त्यांना चर्चा कुठली होती हे महिलेला माहीत नव्हतं. ती बिचारी महिला त्या ठिकाणी गेली. आता हा जो त्यांचा वकील आहे तो कुठेतरी गोरेंच्या ओळखीतला आहे असं कुठेतरी कळतं, मित्र असल्यासारखं. आणि मग महिला बसली असताना तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर अचानक काही लोक येतात, बॅग ठेवतात, बाहेर पैसे काढतात, परत आत टाकतात. त्या महिलेला कळत सुद्धा नाही हे काय चाललंय. आणि याच्यातच हा अरुण देवकर पोलीस आहे तो मागून येतो आणि त्या महिलेला पकडतो आणि म्हणतो की हे पैसे तू घेणार होते, तिला त्या पैशाचं काही माहीत नव्हतं. म्हणजे कुठंतरी आता जो माणूस गोरे हा जजला सुद्धा मॅनेज करू शकतो हे हायकोर्टच्या जजनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अशात हा पोलिसांना हाताशी धरून हे सगळं प्रकरण हे महिलेच्या विरोधात त्या ठिकाणी तापू शकतो हे त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. मग सत्तेचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने वागत असाल आणि तुमच्याच सत्तेचा अहंकार येऊन तुम्ही जर म्हणत असाल की कुठेतरी मी फार विचार करून टार्गेट करत असतो, मग नक्कीच एक वेळ येणार आहे की तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजीनामा द्यावा लागणार. हे सगळं सत्य आम्ही तिथे असणारे लोक आणि न्यायव्यवस्था ही लोकांसमोर आणेल असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे.
सर, एक माहितीचा येते आहे. त्या माहितीनुसार महापालिकेमध्ये जो काही कॉन्ट्रॅक्टदारांवरती भ्रष्टाचार सुरू आहे त्याच्यावरती देवेंद्र फडणवीसांनी चौकशीचे आदेश दिले आहेत आणि हे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत पंप बसवण्यासाठी ते एकनाथ शिंदे यांच्या गटाशी संबंधित आहेत.
काय नाही, उनी दुनी काढली जात आहेत. एकनाथ शिंदे साहेबांचे जे काही मंत्री होते नाही तर त्यांचे जे विभाग होते त्याची फक्त एन्क्वायरी लावली जाते. एन्क्वायरी नाममात्र असते, कुठेतरी एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेशर आणा आणण्यासाठी त्या ठिकाणी केलं जातं. आणि मग मला नंतर काय होतं हे सांगता येणार नाही, पण हे जे काय केलं जातंय ते फक्त मुंबईच्या इलेक्शनसाठी केलं जातंय. आमचं मत आहे की अडीच वर्षामध्ये सरकारमध्ये असणारा प्रत्येक मंत्र्याच्या माध्यमातून कुठं ना कुठंतरी तिथे गैरव्यवहार झालेत, भ्रष्टाचार झालेला आहे आणि ते मुद्दे आम्ही मांडलेले आहेत, ते विषय आम्ही सरकारला दिलेले आहेत, अँटी करप्शन ब्युरोला तिथे दिलेले आहेत, पण ते सगळे विभागाचे आहेत. पण सरकारकडनं आज काय केलं जातं तर एकनाथ शिंदे साहेबांच्याच डिपार्टमेंटला टार्गेट केलं जातं. कदाचित तिथं हेतू फक्त मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना कमीत कमी सीट त्या ठिकाणी दिल्या पाहिजे, नवी मुंबईमध्ये सुद्धा तेच केलं गेलं पाहिजे आणि ठाण्यामध्ये सुद्धा तेच व्हावं, असं कुठलं तरी प्रकार नाहीतर एक दबाव तंत्र सत्तेतले बीजेपीचे नेते हे एकनाथ शिंदेच्या शिंदे शिंदे साहेबांच्या बाबतीत करतात असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, मंत्री मंत्री जयकुमार गोरे तुमच्या विरोधात हक्कभंग आणतात, अं, इतर आणखी दुसऱ्याच्या विरोधात पण आणतात, पण जेव्हा तुम्ही हक्कभंग मांडायला किंवा त्या संबंधित प्रोसेस करायला जाता, तुम्हाला अडवलं जातं किंवा तुमच्या तुमच्या तुमचं हक्कभंग मांडलं जाऊ शकत नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि
हा सत्तेचा गैरवापर नाही आहे?
सत्तेचा गैरवापर आहेच, तसंच आपल्याला कुठेतरी कळतं की या अधिवेशनामध्ये नाहीतर या विधान भवनमध्ये लोकशाहीला महत्व दिलं जात नाही, संविधानाला महत्व दिलं जात नाही. आज संविधानावर चर्चा आहे आणि संविधानावर चर्चा असताना आमचं हेच मत आहे की सत्तेत असणाऱ्या लोकांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते, मंत्र्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते आणि आम्ही विरोधात असताना लोकांच्या हिताचे प्रश्न मांडत असताना एखाद्या महिलेवर अन्याय होत असताना त्या महिलेला न्याय मिळावं यासाठी आम्ही सर्वजण लढतोय. आणि आम्ही आमच्या विरोधात हक्कभंग आणला म्हणून तिथं हक्कभंग आणलेला नाही, आम्ही महिलेच्या बाजूने म्हणजे तिथं अन्याय जो झालाय त्या महिलेला न्याय मिळावा यासाठी आणि खोटी माहिती जी दिली त्यासाठी आम्ही हक्कभंग आणण्याचा प्रयत्न तिथं करतोय, पण आम्हाला तिथं बोलणं बोलणं दिलं जात नाही. याच्यावरूनच कळतं की संविधान आणि लोकशाही या सरकारसाठी महत्वाची नाही.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे कि कुणाल कामरा को लेकर जो बयान सामने।